नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. इथे हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, मला प्लीज माफ करा, पण या व्हिडिओमध्ये खूप सविस्तर माहिती आणि उपाय सांगितले आहेत, तर प्लीज व्हिडिओ स्किप करू नका आणि तो पूर्ण बघा. तर आज आपण sadesati काय असते, साडेसातीमध्ये घाबरण्याची गरज आहे का, Shanidev कसे आहेत आणि साडेसातीमध्ये काय केले पाहिजे आणि काय नाही केले पाहिजे हे आपण थोडक्यात बघणार आहोत. सो हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित मिळेल. तर हे बघा, sadesati ही कोणाला चुकलेली नाही आहे, तुम्हालाही चुकलेली नाही आहे, मलाही चुकलेली नाही आहे, अगदी रामाला आणि कृष्णाला सुद्धा चुकलेली नाही आहेत, देवांना सुद्धा चुकलेली नाही आहेत. sadesati येणं हे खूप चांगलं असतं असं म्हणतात. असंही म्हणतात की साडेसातीमध्ये तुमचं अकाउंट क्लिअर होऊन जातं. आता हे बघा, sadesati आता sadesati मकर, कुंभ आणि मीन ह्या राशींना आहे. सो ज्यांची रास मकर, कुंभ आणि मीन आहे त्यांना आता सध्या sadesati चालू आहे. मकरेची पुढच्या वर्षी संपती आहे, त्यामुळे मग पुढं कुंभ, मीन आणि मेष यांना चालू होईल. तर sadesati म्हटली की आपल्याला आठवतात ते म्हणजे shani maharaj. shani maharaj हे स्वभावाने तीक्ष्ण आणि क्रूर दृष्टी असणारे, मात्र तेवढेच प्रामाणिक, कष्टाळू, संयमी, चिकाटीप्रिय, तत्वज्ञानी, वैराग्यशील, कायद्याचं पालन करणारे, न्यायी, कडक शासक, गरीब लोकांचा आणि शेतकरी वर्गांचे हे कैवारी आहेत. म्हणजे काय, शनी महाराजांना जी लोकं खोटं बोलतात ती लोकं आवडत नाहीत, काळा पैसा जी कमवतात ती लोकं आवडत नाहीत, वाममार्गाने पैसा आलेला त्यांना चालत नाही, छळ कपट लोकं जी असतात ती लोकं त्यांना आवडत नाहीत. तर शनी महाराजांना जी लोकं खरं बोलतात, देवाचं खूप करतात, खूप मेहनत करून पैसा कमवतात, न्यायाचं जे पालन करतात, सरळ मार्गी जे असतात, गरिबांची जी सेवा करतात, अशी लोकं त्यांना आवडतात. तर साडेसातीमध्ये तुम्हाला shani maharaj तुमचे कर्माचे फळ तुम्हालाच देतात असं म्हणतात. आपण आत्तापर्यंत काय चांगलं आणि काय वाईट केलं आहे ते आपल्याला या साडेसात वर्षांमध्ये कळून जातं. आपली माणसं कोण, परकी माणसं कोण, आपले मित्र कोण, आपले मैत्रिणी कोण, आपले दुश्मन कोण आहेत, ते आपल्याबद्दल काय विचार करतात हे शनी महाराज दाखवून देतात, हे लक्षात ठेवा. साडेसातीमध्ये तीन टप्पे असतात. पहिली अडीच, मधली अडीच आणि शेवटची अडीच. म्हणजे ह्याला ढय्या पण म्हणतात आणि पहिली अडीच की, मधली अडीच की आणि शेवटची अडीच की असंही म्हणतात. पहिली अडीच किंवा शेवटची अडीच या वर्षांमध्ये आपल्याला चांगला किंवा वाईट हे अनुभव येतो किंवा ह्याची फळं मिळतात. त्यामुळे साडेसातीला घाबरण्याची अजिबात गरज नाही. शनी महाराज हे तुम्हाला शिस्त आणि सरळ मार्गी कसं चालवावं हे किंवा कसं चालावं हे शिकवतात. शनी महाराज तुम्ही जर चुकले असाल तर तुम्हाला शिक्षा पण करतात, हे नक्की लक्षात ठेवा. त्यामुळे साडेसातीमध्ये खूप विचार करून वागा आणि सगळी कर्म चांगली ठेवा. आता साडेसातीमध्ये आपण काय काय उपाय करायला पाहिजे आहेत आणि म्हणजे त्यामुळं आपला त्रास होणारा जो त्रास आहे तो कमी होईल आणि त्याचे फळ आपल्याला लवकर मिळेल किंवा जी साडेसातीची जी तीव्रता आहे ती कमी होईल. सो आपण काय उपाय करायचे आहेत ते आता आपण बघूया. बघा, एक मी तुम्हाला कळकळीची विनंती करते, तुम्हाला जर साडेसाती चालू असेल तर प्लीज नॉनव्हेज आणि ड्रिंक्स हे प्लीज सोडून द्या, या ॲटलिस्ट साडेसात वर्ष सोडून द्या. किंवा ज्यांना सोडता येत नसेल त्यांनी आयदर सोमवार, गुरुवार आणि शनिवारी तरी नॉनव्हेज आणि ड्रिंक्स प्लीज बंद करा. कारण शनी महाराजांचं आणि दारूचं प्रचंड वाकडं आहे, त्यांना अजिबात आवडत नाही. सो प्लीज ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. तर तुम्हाला जर झेपत असेल तर शनिवारी उपवास हा नक्की करा आणि शनिवारी शनी मंदिर किंवा मारुती मंदिरमध्ये जाऊन दर्शन घ्यायला विसरू नका. मंदिरमध्ये जाताना तुम्ही घरातलं तेल घेऊन जाऊ शकता. कधीच म शनिवारी जेव्हा तुम्ही मंदिरमध्ये जाल तेव्हा शनी मंदिरच्या बाहेरून किंवा मारुती मंदिरच्या बाहेरून तेल अजिबात विकत घेऊन देवाला अर्पण कधीच करायचं नाही, हे लक्षात ठेवा. पुढचा उपाय म्हणजे शनिवारी एका भांड्यामध्ये आपल्याला तेल ओतायचं आहे, त्यात आपला चेहरा बघायचा आहे आणि ते तेल कोणा गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. अशाने अशाने सुद्धा साडेसातीचा त्रास कमी होतो. तुम्ही हा उपाय महिन्यातनं कुठल्याही एक शनिवारी केला तरीही चालेल. शनिवारी कृपा करून काळे कपडे अजिबात घालू नका. शनिवारी Hanuman स्तोत्र, Hanuman chalisa किंवा शनी महात्म्य हे नक्की वाचा. बरोबरच दररोज ओम शम शनैश्चराय नमः किंवा नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम हा जप एकशे आठ खेपा नक्की करा.
तुम्ही जर गरिबांची सेवा केली किंवा अशी माणसं की ज्यांना खूप किंमत मिळत नाही, जे खूप कष्ट करतात पण त्यांच्याकडं खूप पैसा कमी आहे, त्यांना तुम्ही काही दान देऊ शकता. आता दान किंवा शिदा म्हणजे काय, तर तुम्हाला तुम्ही गहू किंवा तांदूळ किंवा तुम्ही कुठलीही डाळ देऊ शकता, साखर देऊ शकता, गूळ देऊ शकता. तुम्हाला जसं झेपेल तसं महिन्यातनं कुठल्याही एक शनिवारी तुम्ही हे करू शकता. तुमच्याकडं खूप ऑप्शन्स आहेत, तुम्हाला जसं झेपेल तसं तुम्ही करा. पुढचा उपाय, शनिवारी मंदिरात जाताना एका बाटलीमध्ये घरातलं तेल घ्या, त्यात तीन काळे तीळ आणि तीन काळे उडीद असं स्वतःच्या हाताने घाला आणि ते तेल मारुतीला अर्पण करा आणि अकरा प्रदक्षिणा काढा. दररोज संध्याकाळी आपण जर तेलाचा दिवा पश्चिम दिशेला तोंड करून लावला आणि ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ जप केला तर खूप फरक पडतो. हे बघा, या साडेसात वर्षात प्लीज कोणाची निंदा करू नका, वाईट बोलू नका, कोणाला शिव्या शाप देऊ नका, मत्सर मोह हे सगळं टाळा. हे बघा, हे जे उपाय आहेत ना ते अत्यंत साधे सोपे आणि तुम्हाला खर्चात न पाडणारे आहेत. या सगळ्या गोष्टी तुम तुम्हाला घरी मिळून जातात. तर हे सगळे उपाय तुम्ही नक्की करा आणि साडेसातीला अजिबात भिवू नका. तुमची कर्म चांगली ठेवा, देव तुमची परीक्षा बघेल पण फळ पण तसंच तुम्हाला देईल हे लक्षात ठेवा. अजिबात साडेसातीला घाबरू नका. तुम्ही तुमचे चांगले कर्म करत राहा, फळ तुम्हाला नक्की मिळेल. श्री Swami Samarth.